हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आई गेली बाजार आणायला. मी झोपीतून उठले, बघा कसा चेहरा झालाय माझा आणि बाहेर असं ऊन पडलंय. उन्हात जाऊ वाट नाही मला एकतर. आता तिकडं जाते मी, जनावराचं काय काय चाललंय बघते. आज कुठं गेले नाही काय नाही. मला एक विषय बोलायचा आहे आज. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनेलवरती कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं.
मी एक तर आंब्याला गेलते त्या दिवशी, आम्ही दोघी जण दवाखान्यात नव्हतं मी गेला. त्या दिवशी नेलं वाटतं, मला तरी काय माहिती आता नेलेला.
कुठे गेले काही दोघं?
कुठं गेलं की?
भया बी गेला का त्यांच्यासोबत?
हा.
लय लवकर मका टाकली. तर मित्रांनो, आता मला खाऊ वाटायले ढाळे, मी ढाळे आणाय चालले. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता की माझ्या नवऱ्याचा सकाळी मला फोन आला नाही, मी केला होता स्वतःहून. मग मला सांगा, बायको जर सात ठीक आहे, हा मला कधी नीट बोलत नाही म्हणून मी त्याला फोन करतच नाही आहे जास्त. तो त्याची कॅपॅसिटीच नाही आहे मला व्यवस्थित चांगलं बोलायची. मग आता फोन लावला सकाळी तर त्याचं बोलणं, हां बोल बोल बोल. मी म्हणलं काय हॅलो, झालं का जेवण, झालं का चहा पाणी, काय करताय? ती म्हणलं मला मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं बोल. अरे म्हणलं बोलते ना, मुद्द्याचंच बोलते म्हणलं. मी म्हणलं मग काय, मला तुम्हाला भेटायचं आहे म्हणलं, तुम्ही या म्हणलं गावाकडं आणि भेटून काय करायचं. मी म्हणलं तुला मिठी मारायची मला, असं पण बोलले. मग आणखीन कसलं चांगलं बोलायचं मला तुम्ही सांगा. नवरा आहे माझा तो, मी त्याला हक्कानं आणि छान एवढं बोलले. मी म्हणलं ह्याला चांगलं वाटेल, मी असं बोलले तरी चांगलं वाटेल. पण हाय, ह्या माणसाला अजिबात आवडलं नाही. ती काय म्हणतो, तुला 7 वर्षांनीच बरं आठवलं, मग तू एवढ्या दिवस काय झालं, असं कसं होऊ शकतंय, हजारो प्रश्न केले, घाण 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 शिव्या दिल्या. काय उपयोग झाला त्या चांगल्या बोलण्याचा? आणि तुला यायचं असलं तर मी आणायला तयार आहे, तुझ्या जर मनात असलं तर मी आणायला तयार आहे. पण तो असं कुठं म्हणला की बाबा तू ये, मला तुझी गरज आहे, आपण दोघं सुखानं संसार करू, आनंदानं राहू, अशा गोष्टी तो बोललाच नाही मला. ह्याचं तिसरंच रान हाणाय चालू.
काय सांगाव, असले कसले नशिबाला लोक भेटलेत माझ्यात. 10-12 वर्ष झाली लग्नाला. एखादा व्यक्ती लेकरं कसलेत, केवढेचे आहेत, काय करायलेत, कसे जगत असतील, कोण्या परिस्थितीत असतील, ह्या सगळ्या गोष्टींचा त्यानं विचार केला पाहिजे का नाही सांगा तुम्ही. उलटं मी म्हणलं बाबा ठीक आहे, तू माणुसकीच्या नात्यानं 7-8 ह्या वर्षामध्ये तू पोरांना कधी धर बाबा माझ्याकडून, ठीक आहे, मी लाख वाईट आहे, मी दुनियेची वाईट आहे. थांबा जरा, मला हे ढाळे उपटू द्या. हे बघा, हे आहे मोठं हरभरं. एक दोन तिरिंब्या घेऊन खात बसते जरा. आज मला ढाळेच खाऊ वाटले. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं. बस झाले बाबा, ऊन बी फारच पडले. तर हां, मी काय म्हणत होते की माणुसकीच्या नात्यानं ह्या 7-8 वर्षामध्ये धर बाबा हे 10 रुपये, लेकरांना काहीतरी खाऊ घाल, नाहीतर लेकरांना माझ्या नावानं हे कपडे घेऊन दे, असं तरी म्हणावं की मन ह्या माणसानं. पण नाही, कधीच आलं नाही, तोंडात पण आलं नाही. बोलायचं त्या माणसाबद्दल बोलायचं म्हणल्यावर लई काय आहे, पण मी म्हणते न ग, घाणीत दगड टाकून अंगावर कशाला घ्यायचं आहे. कारण त्याला फोन लावून बघितला मी, नीट बोलते का नाही ती, पण तुम्हाला कधीच नीट बोलला नाही कधीच आयुष्यामध्ये. माणसानं कसं जुळवून घ्यावं? आणि लोक म्हणतात नवऱ्यासोबत राहा, संसार कर. अरे बाबा, लाख इच्छा आहे माझी नवऱ्याबरोबर राहायची, संसार करायची, पण समोरचा माणूस आपल्याला ॲक्सेप्ट नाही करत, त्याला मी काय करणार सांगा. तो आपल्याला नापसंत करतोय, माझ्यावर विश्वास नाही आहे त्या माणसाचा, मला कलंकित समजतोय, पांढऱ्या पायाची समजतोय, अपशकून समजतोय. तर मी कुठल्या हेतून त्या माणसापाशी राहू आणि कसं राहू मला तुम्ही सांगा. एक तर माझ्यावर खूप अन्याय झालेला आहे पहिलाच, खूप म्हणजे खूप मला त्रास दिलेला आहे त्या लोकांनी. रात्री बेरात्री घराच्या बाहेर काढणं, मारणं, हाणणं, बापाकडनं पैसे आण, माईकडनं खायला आण, माईकडनं हे आण ते आण, टॉर्चर करू करू मला त्रास दिलेला आहे. मी त्या त्रासाला कंटाळून माहेरी आले होते. तर त्यांनी डायरेक्ट घटस्फोटचा निर्णय घेतला, केस भानगडी वगैरे झालेल्या. सांगण्यासारखं भरपूर काही आहे, दिवस बिन रात्र बी पुरायची नाही. इतकी कमजोर झाले की मला माझा आवाज सध्या कमी म्हणजे निघणार, असा दम भरायला लागलाय मला. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं.
व्हिडिओ काढता काढता स्टॉप केला होता. तर एका ताईने कमेंट केली की ताई, तुला डिप्रेशनमुळे काय काय त्रास होतो? तर डिप्रेशनमुळे चिडचिडपणा होतो, जास्त डोकं दुखतं. डोकं म्हणजे हे भुवया, हे पूर्ण असं एवढं एक, दोन आणि ह्या भाग तीन, ह्या भुवया आणि इथं पूर्ण काळं काळं होतं, हे पूर्ण डोळे काळे होतात आणि इथं पण काळं होतं आहे आणि हा पूर्ण त्रास करते आणि डोळे असे दगडं बांधल्याने जड जड होतात आणि फार त्रास होते ना, जेवण करू वाटत नाही, कोणासोबत बोलू वाटत नाही, उदाशी भरते आणि ताप आल्यासारखं होतं आहे मधल्यामध्ये. फार फार म्हणजे फार फार त्रास होतो तो. म्हणजे हे म्हणणं दाखवणं फार सोपं वाटतंय, पण जेव्हा आपण ते दुःख सोसत असतो ना, तेव्हा आपल्याला खरं कळतं की बा भरपूर त्रास होतोय म्हणून त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीचं डिप्रेशन असतंय. तर आणि तब्येत पण खूप कमकुवत होत जाते माणसाची डिप्रेशनमुळं आणि चेहऱ्यावरचं तेज पूर्ण जाते, काळा चेहरा होते, पिंपल्स वगैरे येतात चेहऱ्यावर. हा चेहरा खराब होण्याचा प्रकार पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त हे डोकं दुखणं आणि झोप येते, डोळे जड पडतात आणि झोप येतात. आपण कुठं जॉबवर वगैरे असलो आणि ज्या ज्या ठिकाणी जॉब करतो आणि तिथं आपल्याला डिप्रेशनचा आजार आहे, तर त्या ठिकाणी भरपूर त्रास म्हणजे नाही का, हा त्रास आपल्याला काम करू देत नाही. हा त्रासाला म्हणजे काम करत करत झोप लागणं, म्हणजे चिडचिडपणा होणं, करूच वाटत नाही काम, कधी जाईन आणि झोपणं असं वाटतंय, असा त्रास होते डिप्रेशनमुळं. तर ताई, तुला काही डिप्रेशन वगैरे असलं तर मला सांग, मी तुला सगळ्यात चांगला उपाय आणि चांगल्या डॉक्टरकडे पाठवल मी तुला. तू तुझा मला कॉन्टॅक्ट नंबर दे, मी तुला जे म्हणजे माझा विलाज चालू आहे किंवा मी ट्रीटमेंट घेते त्या डॉक्टरांकडे मी नक्की पाठवल किंवा त्यांचा ॲड्रेस तुला पाठवल, तो तिथं जा आणि विलाज करून घे. 1-2 महिन्यामध्ये तू एकदम परफेक्ट नीट होशील. 2 महिन्याच्या आतच. मी तर 15 दिवसात अर्धी बरी झाले आणि आता अर्धी बरी व्हायची राहिली. तर बघू शकताय चेहरा माझा, मी शेतात राहते तरी असा ग्लो ग्लो करायला आहे, कारण माझा डिप्रेशनचा आजार थोडा कमी झाला आहे त्यामुळं. तर मी अहमदपूरला जॉबला होते आणि काय काय माहिती लोकांना माझं काय आवडत नाही ती, तिथं पण मी रील्स वगैरे बनवले, त्यामुळं मला जॉबवर नको म्हणले. आणि हॉटेल लाईनला नाही का जास्तीत जास्त काय म्हणतात, त्यांचा लॉस असला की स्टाफला ठेवत नाही, सॅलरी वगैरे द्यायला जड जाते त्या लोकांना, त्यामुळं ठेवत नाहीत बहुतेक असं वाटतं आहे मला. आणि जास्तीत जास्त माझं रील्सचं पण त्यांना जास्त खटकलं आहे. काय सांगावं, लोक हा का विचार करत नाही, कोणी कोणाच्या पोटासाठी व्हिडिओ बनवत असेल, रील्स बनवत असेल. आता मी जर महिनाभर चॅनेल बंद ठेवलं असतं तर माझं चॅनेल बंदच झालं असतं. किती मेहनत लागते मॉनिटाईज करायला, हे करायला, हे लोकांच्या लक्षात येत नाही. लोक त्यांच्या फायद्याचं बघतात. तर त्याच्यामुळं मला घरी बसवलं आहे.
तर बस उद्या जाऊ द्या, काय त्यांच्या वाचून माझं राहणार नाही. नक्कीच दुसरा जॉब मला कुठंतरी देवानं नशिबात ठेवला असेल. जे काय होतं ते चांगल्यासाठी होते म्हणायचं आणि चलत राहायचं. आता तुम्ही म्हणता कुठंच टिकत नाही, कुठंच टिकत नाही. आता म्हणू शकताय तुम्ही, माझ्या नशिबात घडायच लागले तसं, त्यामुळं म्हणलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी माझ्या नवऱ्याच्या विषयावर बोलत होते. तर असा नवरा कुणाला पण भेटू नाही की जेणेकरून बायकोचा नाही ते नाही पण स्वतःच्या लेकराचा तरी विचार करत नाही, असा नवरा कुणालाच भेटू नाही. आजकालच्या मुली इतका सध्या त्रास सहन करून घेत नाही, जसं की माझ्याच घरात माझी भाऊजाई एवढं पण सहन करून घेत नाही आहे. आता ह्या गोष्टी मला बोलायच्या नाहीत तरी पण मी बोलते, कारण तेच नाही, तिचं सोडा, तिचं तर सोडाच, पण अशा कित्येक मुली आहेत की त्या जास्त सहन करून घेत नाही आहेत. मग मी एवढा मोठा त्रास सहन करून स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या स्वबळावर आयुष्य जगते. तर यांनी नाही का मला जास्तच केलं आहे आणि प्लस मी जे सहन करते ना ते कोणी सहन करत नसेल आत्ता पण. आणि डिप्रेशनमधून बाहेर आले तर मला फार बरं वाटते आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळेच मी डिप्रेशनमध्ये पण गेलते. आणि काही लोकांना माझ्या लग्नाचं पडले, तर मला जर चांगला साथीदार भेटला तर मी लग्न पण लवकरच करेल. ठीक आहे, आहे कोणीतरी आपल्या नजरामध्ये एखादा चांगला व्यक्ती, बघू आता काय होतंय ती पुढं चालून. वेळ आल्यानंतर तुम्हाला ते पण नक्की दाखवल. आणि लोकांचा विचार करून जमत नाही, कारण एकटं आयुष्य कटणं फार अवघड असते. त्यामुळे चांगल्या साथीदाराची आपल्याला गरज आहे. तर योग्य वेळी योग्य उत्तर नक्कीच भेटेल. माझ्या पण आसन स्वप्नातला राजकुमार लिहिल्याला, कदाचित तो नवरा मला सुटला, मला त्यापेक्षा चांगला नवरा भेटणार असेल, चांगल्या स्वभावाचा, चांगला सांभाळणारा. तर मी लोकांचा न विचार करता हा निर्णय मी घेणार आहे पुढं चालून. मी घरच्यांचं पण ॲक्च्युली ऐकणार नाही आहे, कारण माझ्या पहिल्या नवऱ्याचा डिवोर्स वगैरे काही झाला नाही. त्याला डिवोर्स दी म्हणते बुवा, लेकरांचं काय ते देऊन टाक आणि विषय संपव. तो तो काही संपवत नाही ना, नांदवाई बी नेत नाही ना, पोटगी बी भरत नाही. त्यामुळं दुसऱ्या लग्नाचा विचार मला जास्त करता येत नाही. पण जर कोणी चांगलं आलं तर मी ते मिटल्यानंतर लग्न करल, एवढं मात्र खरं आहे. केव्हा मिटेल काय मिटेल माहीत नाही. हे बघू शकताय, असं मस्त झाडाखाली बसले बघा मी मोकळ्या वातावरणात. आणि इकडं आमची गाय ओरडती, तहान इजली, आत्ताच मका टाकून झाली. व्हिडिओ शूट कराय कुणी नाही. आणि आमच्या घरात आई पप्पा बाजारला गेलेत, भाऊ पण घरी नाही आहे, त्यामुळे मी हातानंच व्हिडिओ शूट करायले. हे बघा, इथं हौद आहे, जनावराला पाणी प्यायचं हौद, आणि इथंच असतो, इथंच जनावर वगैरे पाणी पितात आमचे. आणि हा हा एरिया तर तुम्ही सारखं बघितलं आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवायची आणि सांगायची काही गरज नाही. तर चला, माझा लुक कसा काय वाटतंय, जणू काही मी काहीतरी लावलं आहे असं वाटायला लागले. काही काही जण म्हणले मला चेहरा धुलास का, पण मी नाही तसं काही केलेलं नाही आहे. मला डिप्रेशनमधून बाहेर आले ना तेव्हा माझा चेहरा चांगला झाला आहे, खूप मस्त वाटते आता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, नक्की कळवा. आणि हो, मुलीच्या आयुष्यामध्ये तिला जोडीदार चांगला असला तर तिचं आयुष्य सोन्याहून पिवळं होतं आणि जर जोडीदार भंगार निघाला तिचं आयुष्य नरकापेक्षा बी बत्तर होतं. एवढं मात्र मी नक्कीच सांगेन तुम्हाला माझ्या अनुभवावरून, कारण माझ्या आयुष्यात जे घडले आणि दुनिया तर अशी शिकाऱ्यासारखी टपून बसलेली असते की ह्या लेडीजचा कधी फायदा उचलू आपण आणि कधी आपल्या हातात ही शिकार येईन, असं लोक टपून बसलेले असतात. त्यामुळं सावध राहा, जोडीदार शोधताना चांगला शोधा, चांगल्या व्यक्तीशी लग्न करा. तसं बघायला गेलं तर आपण कोणाच्या पोटात शिरून नाही ना बघत, है ना. कोण कसं कवा बदलन, जसं की मीच चुकी केली आणि मीच समजून सांगायले. हां, पण ठीक आहे, मी समोरच्याला मार्गदर्शन तर नक्की करेल, कारण आपल्या आयुष्यात ते घडले. मला तर एवढे खतरनाक लोक भेटलेत की कोणाच्या नशिबाला असं येऊ नये जे माझ्या नशिबाला आले. आणि रील्स वगैरे नंतर मी बनवायला लागले, सगळं माझं संपल्यावरच सुरू केलं. जोपर्यंत मला योग्य वाटत होतं की आपण नाही बनवावे, आपल्या नवऱ्याला आवडत नाही, आपण नाही बनवावं, तर ठीक होतं तोपर्यंत. पण आता कसं डोक्यावरून पाणी गेलं, त्याचा विषय संपला होता आणि संपल्यातच जमाय, त्यामुळं मी बनवायला चालू केलं. 1-1.5-2 वर्ष झालं. पहिल्यापासून मी व्हिडिओ बनवत नाही अगर काही नाही आहे. तर चला म्हणलं कुठंतरी मला पण हौस होती प्रसिद्ध व्हावं, काहीतरी नवं जुनं करावं डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी. पण व्हिडिओमुळं तर मी जास्त डिप्रेशनमध्ये गेले, लोकं जास्त घाण घाण कमेंट करायला लागली, घाण घाण बोलायला लागले. पण आता पर्याय बी नाही माझ्याकडं. चला थोडं बहुत चार पैसे आपल्याला भेटले तर आपलं घर चलन ह्या आशेनं बनवते. काय एवढे पण पैसे नाहीत भेटत मला, भेटले असते तर काहीतरी नवं जुनं केलं असतं, बरोबर ना. उदरनिर्वाह होणं हे सध्या गोष्टी माझ्यासाठी कठीण झाल्या. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि हो, जीवनामध्ये हा एक एक पल हसत काढा, कारण हा जन्म पुन्हा नाही आहे, एकदाच आहे. मन मारून नाही तर मन भरून जगा. बाय.